आकाशवाणी स्वाती महाळंक आपल्याला बातम्या बातम्या देत आहे ठळक कृषीविषयक नव्या कायद्यांबाबत सरकार आणि आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांदरम्यान आज चर्चेची सहावी फेरी विविध कंपन्यांच्या लसी रचना बदललेल्या नव्या कोरोना विषाणू विरोधातही उपयुक्त ठरतील असा आरोग्य मंत्रालयाचा विश्वास एक कोटी त्र्याऐंशी लाखांहून अधिक सुकन्या समृद्धी खात्यांमध्ये अठ्ठावन्न हजार कोटींहून अधिक ठेव जमा आणि राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या हस्ते आज डिजिटल इंडिया पुरस्कारांचं वितरण आता सविस्तर बातम्या कृषीविषयक नवे कायदे लागू केल्यानंतर निर्माण झालेला पेच सोडवण्यासाठी गेले अनेक दिवस आंदोलन करणाऱ्या चाळीस शेतकरी संघटना आणि केंद्र सरकार यांच्यात आज पुन्हा एकदा चर्चा होणार आहे चर्चेची इच्छा व्यक्त करणारा प्रस्ताव शेतकरी संघटनांनी सरकारला दिल्याच्या पार्श्वभूमीवर हे पाऊल उचलण्यात आलं असून सरकारनं स्वतंत्र पत्र पाठवून या संघटनांच्या प्रतिनिधींना चर्चेसाठी आमंत्रित आहे उभयतांमधल्या चर्चेची ही सहावी फेरी असेल कृषी कायद्यांव्यतिरिक्त किमान हमीभाव हवेची गुणवत्ता आणि वीज पुरवठा या मुद्द्यांवरही यावेळी चर्चा अपेक्षित आह शेतकरी प्रतिनिधींकडून खुल्या लानं आणि स्वच्छ शुद्ध हेतून मांडण्यात येणाऱ्या प्रत्येक रास्त मुद्द्यावर चर्चा करून संयुक्तिक मार्ग काढण्याचा आपला प्रयत्न असल्याचं सरकारनं स्पष्ट केलं आहे ब्रिटनहून भारतात परतलेल्या प्रवाशांपैकी वीस नव्या प्रकारचा रचना बदललेला कोरोना विषाणू आढळून आला आहे आरोग्य मंत्रालयानं दिलेल्या माहितीनुसार यातील तीन प्रवाशांच्या घशाच्या चा नमुन्यांची चाचणी दोन प्रवाशांची हैदराबाद इथं तर एकाची चाचणी पुण्याच्या एनआयव्ही अर्थात राष्ट्रीय विषाणू विज्ञान संस्थेमध्ये करण्यात आली या सर्व रुग्णांना संबंधित राज्यातल्या आरोग्य केंद्रांमध्ये स्वतंत्र खोल्यांमध्ये विलगीकरणात ठेवण्यात आलं आहे या सहा प्रवाशांच्या संपर्कात आलेले इतर प्रवासी आणि त्यांच्या कुटुंबियांचा शोध घेतला जात आहे इतर काही नमुन्यांची तपासणी सुरू असून परिस्थितीवर बारीक लक्ष जात असल्याचं आरोग्य मंत्रालयानं म्हटलं आहे दरम्यान सध्या तयार करण्यात येत असलेल्या विविध कंपन्यांच्या लसी या रचना बदललेल्या नव्या कोरोना विषाणूविरोधातही उपयुक्त ठरतील असा विश्वास केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं व्यक्त केला आहा सध्या तयार होत असलेल्या लसी ब्रिटन आणि दक्षिण आफ्रिकेमधून आलेल्या नव्या प्रकारच्या कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी उपयुक्त ठरणार नसल्याचे कुठलेही पुरावे उपलब्ध नाहीत असं प्रमुख वैज्ञानिक सल्लागार के विजय राघवन यांनी काल नवी दिल्ली इथं पत्रकार परिषदेत सांगितलं सध्या तयार होत असलेल्या लसीमध्ये माणसाच्या शरीरातील प्रोटीनचं प्रमाण वाढवणं आणि प्रतिबिंडांच्या निर्मितीद्वारे शरीरातील संरक्षक यंत्रणा अधिक मजबूत करणं या बाबींवर भर दिला जात आहे असं त्यांनी नमूद केलं नव्या विषाणूचा संसर्ग झालेल्या लोकांमध्ये सतरा प्रकारचे बदल आढळले असून त्याचा प्रसार वेगानं होऊ शकतो ब्रिटनमधून आलेल्या रुग्णांमध्ये आढळलेली लक्षणं अधिक संसर्गक्षम असून त्यामुळे रुग्णसंख्या वाढू शकते मात्र त्यामुळे या आजाराची तीव्रता वाढण्याची शक्यता फारशी नाही असंही राघवन यांनी स्पष्ट केलं आरोग्य आरोग्यमंत्री डॉक्टर हर्षवर्धन यांना लस आणि लसीकरणासंबंधी काम करणाऱ्या गावी या आंतरराष्ट्रीय संघटनेचं सदस्यत्व प्रदान करण्यात आलं आहे या संघटनेत दोन हजार एकवीस दोन हजार तेवीस या कालावधीसाठी ते भारताचं प्रतिनिधित्व करतील जागतिक पातळीवरील लसीकरण प्रक्रियेची अंमलबजावणी आणि देखरेख गावी या संघटनेतर्फे करण्यात येते प्रवाशांची सुरक्षितता लक्षात घेऊन सरकारनं प्रत्येक चारचाकी वाहनात चालकाच्या शेजारच्या आसनासाठी एअरबॅग बंधनकारक करण्याचा प्रस्ताव मांडला आहे या प्रस्तावाच्या अंमलबजावणीसाठी नवीन गाड्यांना एक एप्रिल तर वापरात असलेल्या गाड्यांना एक जूनपर्यंतची मुदत देण्यात आली आहे रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयानं याबाबतची अधिक माहिती त्यांच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून दिली असून लोकांनी याबाबत आपले विचार आणि शिफारशी कमेंट्स डॅश नॉर्थ ए डॉट इन या आय डीवर पुढील महिन्याभरात पाठवावेत असं आवाहन केलं आहे हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात या बातम्या आपण न्यूज ऑन आर या ॲपवर देखील ऐकू शकता ताज्या अपडेटसाठी आपण आम्हाला फॉलो करू शकता आमचं ट्विटर हँडल अॅट न्यूज पुणे फेसबुक पेज ऑल इंडिया रेडियो न्यूज पुणे आणि मराठी न्यूज पुणे ऑल इंडिया रेडियो या आमच्या युट्यूब चॅनेलवरही मुलींच्या सक्षमीकरणाच्या हेतूनं सुरू करण्यात आलेल्या सुकन्या समृद्धी योजनेअंतर्गत देशात आतापर्यंत एक कोटी त्र्याऐंशी लाख बँक खाती उघडण्यात आली आहेत या बँक खात्यांमध्ये अठ्ठावन्न हजार दोनशे बावीस कोटी रुपयांहून अधिक गुंतवणूक करण्यात आली आहे या योजनेमुळे देशातील मुलींच्या शिक्षणाला चालना मिळाली असून त्यांच्या लग्नाचा खर्च तसंच इतर खर्च यांची व्यवस्था झाल्यानं त्यांचं भवितव्य सुरक्षित होण्यास मदत झाली आहे असं संबंधित मंत्रालयानं म्हटलं आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कल्पनेतून साकारलेल्या या योजनेचा प्रारंभ त्यांच्याच हस्ते दोन हजार पंधरामध्ये पानिपत इथं करण्यात आला होता राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या हस्ते आज डिजिटल इंडिया पुरस्कार दोन हजार वीसचं वितरण दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून होणार आहे डिजिटल भारताच्या निर्मितीमधील पुढचं पाऊल म्हणून या पुरस्कार निवडीची संपूर्ण प्रक्रिया यावेळी प्रथमच ऑनलाईन पद्धतीनं राबवण्यात आली अर्ज स्वीकारण्यापासून आता अंतिम पुरस्कार वितरण सोहळ्यापर्यंत सर्व पातळ्यांवरील कामकाज फक्त ऑनलाईन पद्धतीनंच पूर्ण करण्यात आलं आहे सरकारी कामकाज आणि विविध मंत्रालयांचा कारभार आणि सेवांचं मनुष्यविरहित डिजिटल स्वरूपात परिवर्तन करण्यासाठी सरकार प्रयत्नशील असून त्या दिशेनं पावलं उचलणाऱ्या आणि उल्लेखनीय कामगिरी बजावणाऱ्या विभागांना उत्तेजन म्हणून इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयातर्फे दर दोन वर्षांनी हे पुरस्कार देण्यात येतात महासागरांसंबंधीच्या अद्ययावत माहितीचं व्यवस्थापन करणाऱ्या डिजिटल ओशन या नव्या पहिल्या वहिल्या वेब आधारित एप्लिकेशनचं लोकार्पण केंद्रीय पृथ्वीविज्ञान मंत्री डॉक्टर हर्षवर्धन यांच्या हस्ते काल करण्यात आलं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या डिजिटल भारत निर्मितीच्या स्वप्नाला आकार देणारं हे नवं पाऊल असून त्यामुळे ज्ञानाधारित अर्थव्यवस्था आणि डिजिटलदृष्ट्या सक्षम समाज निर्माण होण्यास मदत होणार आहे जगभरातील महासागरांविषयीची माहिती एका क्लिकवर उपलब्ध करून देणाऱ्या या ऍप्लिकेशनमुळे नव्या ज्ञानाचं भांडार अभ्यासक संशोधन संस्था आणि त्याचबरोबर माहिती घेण्यासाठी आणि जाणून घेण्याची उत्सुकता असलेल्या सर्वसामान्य नागरिकांसाठी खुलं होणार आहे असं प्रतिपादन डॉ हर्षवर्धन यांनी यावेळी केलं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते येत्या शुक्रवारी एक जानेवारी रोजी विविध राज्यातल्या लाईट हाऊस प्रकल्पांचं भूमिपूजन आणि कोनशिला अनावरण होणार आहे त्रिपुरा झारखंड उत्तर प्रदेश मध्य प्रदेश, गुजरात आणि तमिळनाडू या राज्यांमधले हे प्रकल्प आहेत आत्मनिर्भर भारतासाठी कृती कार्यक्रम या अहवालाचं प्रकाशन विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री डॉक्टर हर्षवर्धन यांच्या हस्ते काल नवी दिल्ली इथं करण्यात आलं तंत्रज्ञान माहिती अंदाज आणि मूल्यांकन परिषदेतर्फे हा अहवाल तयार करण्यात आला आहे या अहवालात मांडण्यात आलेल्या आत्मनिर्भर भारताच्या उभारणीसाठी उपयुक्त ठरणाऱ्या कल्पना विविध संस्थांच्या सहकार्यानं विकसित केल्या पाहिजेत आत्मनिर्भर भारताच्या निर्मितीबरोबरच सर्वसामान्य माणसाचं जीवनमान सुधारण्यासाठी त्या अधिकाधिक उपयुक्त ठरणं हेच या अहवालाचं अंतिम साध्य असलं पाहिजे असं प्रतिपादन हर्षवर्धन यांनी यावेळी केलं नऊशे छत्तीस कोटी रुपयांहून अधिक रकमेची फसवणूक केल्याबाबत इंडियन ओव्हरसीज बँकेनं दाखल केलेल्या तक्रारीविरुद्ध हरियाणामधल्या फरीदाबाद इथल्या खासगी कंपनीसह एका व्यक्तीविरुद्ध केंद्रीय गुन्हे अन्वेषण विभागानं गुन्हा दाखल केला आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लिहिलेल्या साक्षी भाव या पुस्तकाच्या लेटर्स टू मदर या इंग्लिशमधील अनुवादित पुस्तकाचं प्रकाशन महाराष्ट्र आणि गोव्याचे राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांच्या हस्ते काल राजभवनमध्ये पार पडलं मूळ गुजराती भाषेत लिहिलेल्या या पुस्तकाचा इंग्लिश अनुवाद चित्रपट समीक्षक आणि स्तंभलेखक भावना सोमय्या यांनी केला आहे हिमाचल थंडीची लाट अधिक तीव्र झाली आहे नुकत्याच झालेल्या बर्फवृष्टीनंतर पारा आणखी खाली घसरल्यामुळे राज्यातील सात पारा शून्य अंशाच्या खाली आला आह लाहोल स्पिती हिमाचलमधलं अद्याप सर्वात थंड ठिकाण असून तिथं उणे दहा पूर्णांक तीन दशांश अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे शेवटी पुन्हा एकदा ठळक कृषी कृषीविषयक नव्या कायद्यांबाबत सरकार आणि आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांदरम्यान आज चर्चेची सहावी फेरी विविध कंपन्यांच्या लसी रचना बदललेल्या नव्या कोरोना विषाणू विरोधातही उपयुक्त ठरतील असा आरोग्य मंत्रालयाचा विश्वास एक कोटी त्र्याऐंशी लाखांहून अधिक सुकन्या समृद्धी खात्यांमध्ये अठ्ठावन्न हजार कोटींहून अधिक ठेव जमा आणि राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या हस्ते आज डिजिटल इंडिया पुरस्कारांचं वितरण याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं पण कोरोना विरुद्धचा लढा अजूनही संपलेला नाही म्हणूनच मास्क वापरा स्वच्छता पाळा अंतर राखा आणि विश्वासार्ह बातम्यांसाठी ऐकत रहा आकाशवाणी नमस्कार